आले आले सगळे. एकदम क्लिअर आले.
नमस्कार महाराष्ट्र पुढारी बीड. आता थोड्याच ह्याच्यामध्ये कलेक्टर साहेबाच्या ऑफिस पुढे आहेत, तरीच चिमुकलीवर जे अत्याचार झाल्यामुळे दोन ह्यांच्या काय समस्या आहेत इथं कलेक्टर ऑफिसच्या पुढे स्वतः लेटर देऊन स्वतः अध्यक्ष काय सांगतात ह्याच्याकडे आपलं लक्ष आहे.
मी आझाद क्रांती सेनेचा जिल्हा प्रमुख, जवाहर नवोदय विद्यालय लातूर औसा तालुका येथील जी घटना झालेली आहे सात तारखेला अनुष्का पाटोळे हिचा जो मर्डर झालेला आहे, मी मर्डरच म्हणतो त्या गोष्टीला, जो मर्डर झालेला आहे त्या मर्डर मधले जे संशयित आरोपी आहेत जे कोणी असतील ते त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे आणि ह्या घटनेच्या संबंधित एस आय टी मार्फत चौकशी व्हायला पाहिजे आणि ज्या ह्या घटनेमध्ये जे काही आरोपी असतील त्याच्यामध्ये मग नवोदय विद्यालयाचे काही कर्मचारी असतील किंवा अनेक कोणी असतील यांच्यावर कठोरात कठोर कठोर कारवाई करून आदरणीय गृहमंत्री साहेबांनी स्वतः या प्रकरणात गांभीर्याने लक्ष घालावे एवढं बोलून थांबतो.
जर समजा जर न्याय नाही मिळाला तर तुम्ही बीड मध्ये रस्ता रोकण करणार आहेत का, नेमकं काय पुढचे पाऊल तुमचे असतील?
एस आय टी चौकशी जर लवकरात लवकर स्थापन झाली नाही आणि तिथल्या कर्मचाऱ्यांनी जर हलगर्जीपणा केला तर बीडमध्ये येणाऱ्या दोन चार दिवसानंतर मोठं आझाद क्रांती सेनेच्या वतीने आंदोलन छेडण्यात येईल व याच्या पलीकडे जाऊन बीड बंद ठेवण्याची आंदोलन हे बी करण्यात येईल आणि आझाद क्रांती सेना प्रमुख राजेशजी घोडे साहेब यांच्या आदेशानुसार आदेशानुसार बीड येथे आझाद क्रांती सेनेच्या वतीने आंदोलन करण्यात येईल.
आता दोन मिनिटात सर काय तुमची समस्या आहे सर?
जी मी राष्ट्रीय समाज पक्ष जिल्हाध्यक्ष, जी लातूरमध्ये जी घटना घडलेली आहे अतिशय संतापजनक आहे, कारण की आज एका चिमुकलेचा अंत झालेला आहे आणि यामध्ये जे नवोदय विद्यालयामधील जे दोषी असतील यांना शासनाने तर कारवाई केलीच पाहिजे, पण याच्या मागे अनेक काही मुलांना अजून छळ होतोय का? कारण की ज्या आईवडिलांनी लहानाचं मोठं करून तो हाताच्या फोडाप्रमाणे सांभाळले अशा लेकरावर जर अन्याय होत असेल तर शासनाने याच्याकडे गांभीर्याने लक्ष तर द्यायलाच पाहिजे, पण जे आरोपी असतील त्यांना तात्काळ अटक करून त्या कुटुंबाला न्याय दिला पाहिजे. आणि हे अशा घटना वेळोवेळी ज्या महाराष्ट्रात घडतात याच्यासाठी गृहमंत्र्यांनी लक्ष घालून काहीतरी बंदोबस्त केला पाहिजे, नाहीतर राष्ट्रीय समाज पक्ष अशा घटनेच्या विरोधात जाहीर निषेध करत आहे.
नमस्कार, महाराष्ट्र पुढारी बीड.